बुलढाणा जिल्हा पोलिस दलाकडून एक महिला आपत्कालीन मदत व मार्गदर्शन लिंक आम्ही आज चालू केली आहे या लिंकच्या विद्यमाने आपण महिलांना तात्काळ व शीघ्र मदत कायदेशीर मदत जी त्यांना हवी आहे तसेच त्यांना जी पोलिसांकडून जी मदत अपेक्षित आहे इमर्जन्सी सर्विस फॉर एक्झाम्पल महिला आता समजा कुठे चालल्या आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचा कोणी आहे किंवा त्यांना असं लिंकसिग वाटलं कोणी त्यांना एखादा व्यक्ती त्यांच्या आजूबाजूला उत्तमत आहे आणि मग त्यांना असं वाटलं की त्याची कंप्लेंट केली पाहिजे आवडतो किंवा ते कंप्लेंट करते तर जवळपास काही साधन नाही आहे तर ही मोबाईलची लिंक आम्ही त्यांच्या आज आम्ही एक पत्रदर्शी प्रकल्प म्हणून आम्ही एकशे तीन महिलांना जिल्ह्यातल्या आपण लिंक त्यांना पाठवली आहे आणि या लिंक त्यांनी लिंकमध्ये त्यांनी रजिस्टर केल्यावरती तर एक शॉर्टकट बटन त्यांच्या मोबाईलवरती उपलब्ध होतं ते बटन दाबल्या दाबल्या त्यांना पाच ते सहा विविध प्रकारच्या सर्व्हिसेस पोलीसकडून त्यांना उपलब्ध होतात त्याच्यामध्ये दामिनी पथक आहे कायदेशीर मदत आहे आणि असं करतात एक पाच सहा सर्व्हिसेस मिळून सगळ्यात महत्त्वाची सर्व्हिस म्हणजे त्या चाल चालत असतील किंवा मोशनमट असतील किंवा प्रवास करत असतील तर त्यांना नजीकच्या पोल्युशनची लिंक म्हणजे कोण आहे नजीकच्या पोल्युशनला कोण ऑफिसर आहेत त्यांचा मोबाईल नंबर त्यांचा लँडलाईन पोल्युशनचा आणि त्या पोलिसला जाण्याचा मार्ग हे त्यांना एका क्लिकमध्ये त्यांना दिसून येतं आणि त्या क्लिक केलं की त्यांना त्या पोलिसांपर्यंत ती माहिती जाईल आणि माहिती गेली की एक बजर वाचतो त्या डॅशबोर्ड जो आहे त्याला एक बजाव वाचतो आणि तो बदल आता मी तुम्हाला दाखवला आहे एक सागर सागर तो बसवा बसत असतो त्याच्यामुळे आता आपत्कालीन शिखर पोलीस मरत महिलांसाठी शिखर पोलीस मदत ज्येष्ठ नागरिकांसाठी शिखर पोलीस मदत ऑनलाईन तक्रार आणि कंट्रोल रूमचा आमचा नंबर आणि जवळचा पोलीस नंबर संपर्क अशा आम्ही जवळपास सहा प्रकारच्या सेवा त्यामुळे आम्ही दिलेल्या आहेत आणि आज हे जे ही जी योजना आहे ही आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त साधून त्याचं औचित्य साधून आम्ही लिंक आम्ही लॉन्च करत आहोत आणि बुलढाणा जिल्हा पोलीस नेहमीप्रमाणे सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहे तसंच आता आम्ही महिलांच्या सेवेसाठी एक नवीन ही एक एक नवीन सुविधा आम्ही उपलब्ध करून दिली आहे आणि ती आज मी महिलां म्हणजे बुलढाणा जिल्ह्या जिल्ह्यातल्या महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना ही अर्पित करत आहे आणि त्यांचं लोकेशन जो पोलीस ऑफिसर असेल त्यांना ते कळेल आणि आमच्या कंट्रोल रूमला मग त्यांनी त्यांचं लोकेशन जर का त्यांनी ओपन केलं तर ते आम्हाला समजेल हा उपक्रम आपल्या जिल्ह्यात आहे राज्यामध्ये पहिला उपक्रम आत्ता आपल्या जिल्ह्यामध्ये पहिला उपक्रम आहे तक्रार प्राप्त झाल्यानंतर किती वेळात पोलीस मदत मिळू शकतात आता डिपेंड ऑन द डिस्टन्स त्यांचा डिस्टन्स किती आहे आणि आम्ही जास्ती जास्तीत जास्त कमीत कमी वेळेत त्यांना त्यांच्यावर पोहोचवण्याचा प्रयत्न करू जी हो, आ, ही जी लिंक लॉन्च केली आहे ही लिंक महिलांनी आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यावी असं आवाहन करण्यात आम्ही हो आम्ही एकशे तीन महिलांना ऑलरेडी पाठवली आहे आणि आम्ही सुद्धा आणखी काही हा पथदर्शी प्रकल्प आहे एकशे तीन महिलांचा जो आम्ही केला आहे त्याच्यापुढे पण आणखी महिलांना आम्ही ही प्रोव्हाइड करणार आहोत